आपल्या शास्त्रज्ञांचे कार्य किती महान ते, आपल्या शास्त्रज्ञांचे कार्य किती महान ते, जीवन सुखमय हे झाले, हो जीवन सुखमय हे झाले शास्त्रज्ञांच्या त्यागामुळे. आपल्या शास्त्रज्ञांचे कार्य किती महान ते, आपल्या शास्त्रज्ञांचे कार्य किती महान ते.
देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख फैलेगी बीमारी होगा सबका बुरा हाल।
तो क्या करें भैया?
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख फैलेगी बीमारी होगा सबका बुरा हाल। कहना मेरा है यह कहना, सब्जी के छिलके हैं, कतरन जो फल के हैं, घर में पड़ी धूल डस्ट हमको देता भारी कष्ट, पूजन के बाद बची राख फूल पाती है, वो चीजें सड़ी गली बीमारी लाती है। देख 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 कचरा यूं न कहीं फेंक, देख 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 कचरा यूं न कहीं फेंक, देख मान भी जा बात मेरी, देख यूं न टाल। गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल।
प्लास्टिक टिक ना पाए रे, टिक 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 टिक, कसम ये खाए रे, टिक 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 टिक, प्लास्टिक टिक ना पाए रे। अगर सुन लो संभले न हम तो बम ये फट जाएगा, कि बहती सी है नदियां का ये पानी रुक जाएगा।
अगर सुन लो संभले न हम तो बम ये फट जाएगा, कि बहती सी हो नदिया का ये पानी रुक जाएगा, कि कर दो रहम धरती का ये दम भी घुट जाएगा, कि कुदरत की हर नस नस में जहर ये बस जाएगा। प्लास्टिक के हम सब मोहताज हैं, कैसा ये समाज है, मौका ये अपना गवाए रे।
पाहून दे.
पर्यंत.
हे असं ना.
हो सर, कारण की आपण पाहू शकतो तो पण आपल्या जीवनामध्ये गुरुत्वाकर्षण हा प्रकार आहे.
अरे वा, क्या बात, काय बोलली. आणि ते समजून घेतलं घेणं म्हणजे विज्ञान. गणपतवाणी बिडी पिताना छावा याचा नुसतीच काडी, आणि म्हणा याचा मनाशीच या जागी मी बांधीन माडी. मेरी क्युरी व्हायचंय का आपल्याला अल्बर्ट आईन्स्टाईन व्हायचंय का आपल्याला आर्किमिडीज व्हायचंय? या गोष्टी तुम्हाला जर आत्ता तुम्ही ठरवलं तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये त्याचा पुढे उपयोग होईल. बरोबर? आत्ता जर आम्ही ठरवलं की नाही आम्हाला गणपतवाणी व्हायचंय, तर असे अनेक गणपतवाणी रोज आपल्याला भेटतात. करावं लागेल. ठीक आहे, व्यायाम करतोस? अरे माझ्याकडे बघ, तिकडे नको बघू. मी तुझ्याशी बोलतोय. जेव्हा आपल्याशी कोणी बोलत असतं तेव्हा त्यांच्याकडे बघणं हे आपलं काम असतं. हे शिकवावं लागतं का तुम्हाला? नाही. मग माझ्याकडे बघ, खाली बघू नकोस, माझ्याकडे बघ.
सावित्रीबाई म्हणल्या होत्या, बाईपणाचे दुःख काय असते ते त्यांनी आमच्यापेक्षा जास्त भोगले. त्या म्हणल्या होत्या, बाईपणाचे दुःख काय असते त्यांनी आपल्यापेक्षा जास्त भोगले. त्या म्हणत्या त्या म्हणत होत्या, शिकली सवरलेली माझी लेक संस्कृतीच्या नावाखाली कांदे सोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. त्यांची त्यांची एकच भूमिका होती की त्यांच्यामुळं मुली त्यांनी ना मुलांना मुलींना शिकावे, मुलींना चांगले शिक्षण द्यावे.
हा नोबेल प्राईज मिळवलेला माणूस की ज्यांचा ब्रेन त्या सेंचुरीमध्ये सगळ्यात खूप हुशार ब्रेन असा समजला गेलेला, तो माणूस त्याच्या विद्यार्थ्यांना म्हणला होता मरताना की मला आता कळतंय मला किती फिजिक्स येत नाही. मरताना म्हणला होता, now I know how much physics I do not know. म्हणजे जर एक शास्त्रज्ञ असं म्हणतो तर त्याच्यातून किती शिकलं पाहिजे आपण रोज काहीतरी. म्हणून रोज काहीतरी नवीन वाचायला शिका.
रोज काहीतरी जेव्हा नवीन वाचायला शिकाल तेव्हा तुमची प्रगती होईल. हा सायन्सचा केलेला विपर्यास आहे. आम्ही आमच्या जीवनामध्ये सायन्सचा विपर्यास करतो. खूप विचित्र अर्थ घेतो आपण आणि ते विप-, विपरीत अर्थ आपण घेतो म्हणून आपण आयुष्यात यशस्वी ठरत नाही. नको ते प्रश्न विचारत बसतो, जे योग्य ते प्रश्न विचारत नाही. योग्य ते प्रश्न विचारण्यासाठी तुम्हाला पुस्तकं वाचावी लागतात. रीड बिटवीन the lines, दोन ओळींमध्ये तुम्हाला वाचावं लागतं, दोन विरामचिन्हांमध्ये वाचावं लागतं. Read between the punctuation marks. Comma कुठे टाकलाय त्याच्यावर वाक्याचा अर्थ बदलू शकतो. नेमकं आपण इथे कमी पडतो. आपण कॉन्सन्ट्रेशन करत नाही. आपण समोर आपल्यासाठी सरांनी एक लेक्चर अरेंज केलंय, कुणीतरी बाहेरून येऊन आपल्याशी बोलतोय, किंवा तुमच्या रेग्युलर तासाला की आपण शाळेमध्ये आलोय, आपण शाळेत आपल्यासाठी सर आज हा धडा शिकवणार आहेत. का चाळीस टक्के पन्नास टक्के मुलं अजिबात लक्ष देत नाहीत किंवा कमी त्यांना मार्क मिळतात? कारण ते लक्ष देत नाहीत. का दहा पंधरा टक्के मुलांना शंभर पैकी शंभर मार्क मिळतात? कारण ते लक्ष देतात. एवढाच फरक असतो की किती तुम्ही कॉन्सन्ट्रेट करता, तुम्ही बोलताना, तुम्ही अभ्यास करताना किती तुमची एकाग्रता असते आणि किती तुमचं लक्ष इतर ठिकाणी असतं, त्याच्यावरती तुमचं आयुष्य यशस्वी आहे का अयशस्वी आहे हे ठरत असतं. बरोबर. आणि हे दूध आपण काढून घेतो. किंवा वेफरची पिशवी आहे तुमच्याकडे, आपण कात्री घेतो किंवा तुमचं काय लेह असतं काय ते बऱ्याच गोष्टी तुम्ही त्या प्लास्टिकच्या पिशवीमधनं आणता. असा कट करायचा आणि ती तुकडा खाली पडतो. तुम्हाला असं वाटतं एका तुकड्याने काय होतं, पण एका तुकड्याचं इंटिग्रेशन सगळ्या देशाचं होतं ना. तर एक तुकडा तुझा, आमच्या देशात दहा कोटी सर दुधाच्या पिशव्या विकल्या जातात, दहा कोटी तुकडे रोज खाली पडतात. तुकडे पिशवी जाते रिसायकलला, पण तुकडे खाली पडतात, त्याचं काय? आणि मग एका वर्षात किती होतात? तीनशे पासष्ट गुणिले दहा करा, मग एक तुकडा खाली पडला, तीनशे पासष्ट दिवस आणि भारताची लोकसंख्या किंवा घरांची संख्या, तितके तुमचे तुकडे, मग त्याला आपण इंटिग्रेशन म्हणतो. ते असं इंटिग्रेशन असतं, समेशन असतं. असं जेव्हा आपल्या
जी वाफ राहते ती साठून जाते, त्यामुळे ना भात लवकर शिजतो.
वाफेचं काय स्पेशालिटी?
सर, ती पुन्हा पाणी बनते ना खाली.
नाही, ती नंतर बनते, पण वाफेमध्ये टेम्परेचर उकळत्या पाण्यापेक्षा जास्त असतं का कमी?
जास्त असतं.
त्याला एक गुप्त उष्णता नावाचं एक.
हो.
मला इथं सांगितलं तसं आणखी काही शाळांमधून मला कळलं की सैन्य दलात जाण्याची इच्छा किंवा त्याच्यामध्ये इंटरेस्ट मुलांना असतो सर, ते खूप लोकांना त्याच्यामध्ये रस आहे. किती लोकांना आहे, किती मुलांना आहे त्यांची मला निदान त्यातली माहिती तर पाहिजे सर, मला त्याच्यामध्ये जायची इच्छा होऊ शकते, असे किती आहेत? काही मुलगी नाही.
तुम्हाला सैन्य दलात कोणालाही जावंसं वाटलं नाही आतापर्यंत का? विचारच केला नाही की अरे आपल्याला पण जाता येतं का? ते आहे सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स आहे, सी आर पी एफ आहे, अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. सैन्य आणि निमलष्करी अशी अनेक युनिफॉर्ममध्ये सेवा आहे. आता बोलताना फक्त सैन्याबद्दल आपण बोलूया थोडक्यात. जवान किंवा सोल्जर किंवा शिपाई म्हणून भरती होता येतं. त्याच्याकरता ट्रेनिंग देण्याकरता इथं जवळपास शहरामध्ये काही संस्था काम करतात हेही मला समजलेलं आहे. त्या तुमच्या काहीतरी त्या रनिंगची तुमची प्रॅक्टिस करून घेतात, मग तुम्हाला काहीतरी पेपर त्याची प्रॅक्टिस करून घेतात आणि मग जवान भरतीसाठी तुम्हाला बसवतात आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही झालात तर जवान म्हणून भरती तुम्ही होता. इतपत माहिती मलाही आहे, इथं सगळीकडे होतात अशा संस्थांमध्ये. परंतु आज जर का सरांनी माझं सांगितलं मी सैन्यामध्ये कर्नल होतो, कर्नल हे काय आहे म्हणजे काही